खोद आणखी थोडेसे, खाली असतेच पाणी, धीर सोडू नको, सारी खोटी नसतात नाणी. कवयित्री आसावरी काकडे यांची ही कविता जगण्याला एक अर्थ प्राप्त करून देते. नापसांची गोष्ट अपयशाकडून यशाकडे या आजच्या भागामध्ये मी अजित शेळके आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. ज्ञानम यूट्यूब चॅनलमध्ये जर आपण नवीन असाल तर निश्चितपणे या आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. अपयश हे यशाची खरी पायरी आहे असं म्हटलं जातं. अनेक थोर व्यक्तिमत्व अशी आहेत की त्यांना शालेय जीवनामध्ये अपयशाला सामोरे जावं लागलं होतं. मात्र या अपयशालाच यशाची शिडी करून हे अनेकजण आज यशस्वी झालेले आहेत आणि या यशस्वी झालेल्या महनीय व्यक्तिमत्वांच्या जीवनप्रवासाचा आढावा आपण या भागामध्ये करून घेणार आहोत. अपयशाकडून यशाकडे उत्तुंग भरारी घेणारं पहिलं व्यक्तिमत्व आहे ते म्हणजे चित्रपट अभिनेते, सूत्रसंचालक आणि प्रभावी व्यक्तिमत्व असणारे अमिताभ बच्चन. वन मॅन इंडस्ट्री असा अमिताभ बच्चन यांचा उल्लेख केला जातो. चित्रपटसृष्टीमध्ये येण्यापूर्वी अमिताभ बच्चन यांनी आकाशवाणीच्या वृत्तनिवेदकासाठी एक परीक्षा दिली होती आणि ह्या परीक्षेमध्ये अमिताभ बच्चन नापास झाले होते. आपल्याला हे ऐकून कदाचित धक्का बसेल की आज जे आपल्या भारदस्त आवाजाने सर्वत्र सर्व जगभर ओळखले जातात ते अमिताभ बच्चन वृत्तनिवेदकाच्या परीक्षेमध्ये नापास झाले होते. परंतु यानंतर अमिताभ बच्चन यांचा सात हिंदुस्थानी हा चित्रपट आला आणि त्यानंतर त्यांचा जो काही प्रवास सुरू झाला तो अगदी आनंद, शोले असे सर्वोत्कृष्ट चित्रपट देऊन त्यांनी फिल्म इंडस्ट्रीवर आपण वन मॅन इंडस्ट्री आहोत अशा अर्थाचा जो काही शिक्का त्यांनी प्राप्त केला आणि यश संपादन केलं हे खरोखरच अद्वितीय आणि आपणा सर्वांना प्रेरणादायी असं आहे. आज आपल्या वैशिष्ट्यपूर्ण आवाजाने फिल्म इंडस्ट्रीवर अमिताभ बच्चन हे राज्य करत आहेत. अशाच पद्धतीचं अभिनेते शाहरुख खान यांचंही जीवन आपल्याला सांगता येईल. दिवाना, बाजीगर यासारखे अनेक हिट चित्रपट देणारे शाहरुख खान हे सुद्धा कधी काळी हिंदीच्या विषयामध्ये ज्या काही चाचणी परीक्षा होत या चाचणी परीक्षांमध्ये नापास झाल्याचं उदाहरण आपल्याला आढळतं. मात्र शाहरुख खान यांनी कधीही या विषयाचा बाऊ केला नाही आणि आज आपण पाहिलं तर फिल्म इंडस्ट्रीवर शाहरुख खान सुद्धा एक अधिराज्य गाजविणारं असं व्यक्तिमत्व आपल्याला दिसतं. आपणाला अनेक असे दिग्गज अभिनेते अभिनेत्री दिसतील की त्यांनी अपयशाचा मोठ्या प्रमाणात सामना केलेला आहे. मात्र या अपयशाकडे त्यांनी कधीही बाऊ न करता यशाची पायरी ओलांडलेली आहे. आणि याच्यामध्ये तिसरं व्यक्तिमत्व आहे ते म्हणजे डॉक्टर श्रीराम लागू. अभिनयाचे नटसम्राट म्हणून डॉक्टर श्रीराम लागू यांना ओळखलं जातं. MBBSच्या शेवटच्या वर्षात त्यांना अपयशाला सामोरे जावं लागलं होतं. मात्र आज आपण त्यांना अभिनय सम्राट म्हणतो, नटसम्राट म्हणतो.
MBBSच्या परीक्षेत अपयश आलं म्हणून ते खचून गेले नाहीत. स्मिता पाटील असतील, अनेकजण, दादा कोंडके असतील, हे सुद्धा कधी काळी अपयशाला सामोरे गेले होते. मात्र अपयशातून त्यांनी यशस्वीतेकडे वाटचाल केली. छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास अर्थात शिवचरित्र ज्यांच्या अमोघ अशा वाणीने घराघरात पोचलं ते थोर इतिहासकार शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे, ज्यांनी जाणता राजा या महानाट्याचं लेखन आणि दिग्दर्शन केलं, ते बळवंत मोरेश्वर पुरंदरे अर्थात बाबासाहेब पुरंदरे हे सुद्धा कधीकाळी गणित विषयात नापास झाले होते. अशा या अनेक दिग्गज व्यक्तिमत्वांनी यशाकडे वाटचाल केली. शिवचरित्र आज आपण घराघरात पोहोचलेलं पाहतो. त्या शिवचरित्राचे अभ्यासक शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे हे सुद्धा कधीकाळी अपयशाला सामोरे गेले होते. भारताच्या पलीकडे जाऊन जर विचार करायचं झालं तर आपणा सर्वांना जे. के. रोलिंग, ज्यांनी हॅरी पॉटर या पात्राची निर्मिती केली, या जे. के. रोलिंग यांनाही कधीकाळी अपयशाला सामोरे जावं लागलेलं होतं. त्यांनी हॅरी पॉटरच्या कादंबरीची जी काही हस्तलिखिते होती ती हस्तलिखिते अनेकांकडे पाठवली होती, मात्र त्यांना अनेकांनी रिजेक्ट केलं. मात्र त्याच्यावरही मात करून जे. के. रोलिंग यांचा हॅरी पॉटर हे जे पुस्तक आहे हे पुस्तक जगप्रसिद्ध झालं. त्याच्या अनेक आवृत्त्या निघाल्या, त्याच्यावर चित्रपट निर्माण झाले, चित्रपटांच्या मालिका निर्माण झाल्या. मात्र रोलिंग यांना सुरुवातीच्या कालावधीमध्ये अपयशाला सामोरे जावं लागलेलं आपल्याला दिसून येतं. ज्यांनी सफरचंद पाहिलं, सफरचंद झाडावरनं खाली पडलं हे पाहिलं आणि त्यानंतर गुरुत्वाकर्षणाचा शोध लावला, त्या थोर शास्त्रज्ञ आयझॅक न्यूटन यांनाही शालेय वयामध्ये अनेक वेळा अपयशाला सामोरे जावं लागलं होतं. अगदी वयाच्या 12व्या वर्षी त्यांनी इयत्ता दुसरीपर्यंतचं फक्त शिक्षण पूर्ण केलं होतं. मात्र नंतरच्या कालावधीमध्ये आयझॅक न्यूटन यांनी संशोधन क्षेत्रामध्ये असं काही कर्तृत्व गाजवलं की आज आपण गुरुत्वाकर्षणाचा जो काही शोध आहे किंवा गणिती काही ज्या काही संकल्पना आहेत, या गणिती संकल्पना आयझॅक न्यूटन यांनी जगाला दिलेली थोर देणगी असल्याचं आपण मानतो. अनेक लेखक, अनेक अभिनेते, अनेक खेळाडू, याच्यामध्ये तुमच्या आमच्या सगळ्यांच्या गळ्यातला ताईत असलेला सचिन तेंडुलकर हे नावसुद्धा आपल्याला घेता येईल. सचिन तेंडुलकर हे सुद्धा कधी काळी इयत्ता 10वीच्या परीक्षेमध्ये नापास झालेले होते. आपल्याला ऐकून धक्का बसेल.
परंतु सचिन तेंडुलकर यांच्या बॅटने असे काही स्कोअर केले, असे काही रन काढले, असे काही मार्क्स मिळवले की आज आपण सचिन तेंडुलकर यांना क्रिकेटची देवता म्हणून ओळखतो. केसरी पाटील असतील, डॉक्टर अनिल अवचट असतील, चित्र खानोलकर असतील, अनेक जणं त्यांच्या शालेय वयामध्ये किंवा करिअरच्या सुरुवातीच्या कालावधीमध्ये अपयशी झालेलं आपल्याला दिसतात. परंतु त्या अपयशाच्या पलीकडे जाऊन त्यांनी त्या ठिकाणी काम केलं. त्यांनी अपयशालाच आपली यशाची शिडी बनवली आणि अशा पद्धतीने त्यांचा जो काही प्रवास आहे तो काही त्यांनी सुकर बनवला की आज आपण त्यांना त्या त्या क्षेत्रातील उत्तुंग अशी व्यक्तिमत्व असल्याचं मानतो. वर्णभेदाविरुद्ध लढा देणारं एक व्यक्तिमत्व, ज्यांनी सामाजिक न्यायाचा जो काही लढा उभारला आणि ज्यांना जागतिक नोबेल शांतता पुरस्कार प्राप्त झाला असे डॉक्टर नेल्सन मंडेला हे सुद्धा LLBच्या परीक्षेमध्ये अनेक वेळा नापास झाले होते. मात्र आफ्रिकेचे राष्ट्राध्यक्ष ते झाले. LLBची परीक्षा नापास झाल्यानंतर त्यांनी वर्णद्वेष विरुद्ध जो काही लढा होता हा लढा अशा पद्धतीने काही जगासमोर आणला की 27 वर्ष त्यांना तुरुंगवास भोगावा लागला. मात्र त्यानंतर ते दक्षिण आफ्रिकेचे राष्ट्राध्यक्ष झाले. महात्मा गांधी ज्यांनी सत्य अहिंसेचा संदेश जगाला दिला, इंदिरा गांधी ज्यांना आपण आयर्न लेडी असं म्हणतो, ह्यासुद्धा लॅटिन भाषा शिकताना नापास झालेल्या होत्या. मराठी भाषेला पहिला ज्ञानपीठ पुरस्कार देणारे कवी लेखक वि वा शिरवाडकर हे कॉलेजमध्ये असताना नापास झाले होते. अनेक जण आपल्याला सांगता येतील की जे आज थोर व्यक्तिमत्व म्हणून जगासमोर आले, पण त्यांना सुरुवातीच्या कालावधीमध्ये अपयशाला सामोरं जावं लागलं. पण या अपयशाला ते घाबरले नाहीत, अपयशाने खचून गेले नाहीत. थोर व्यक्तिमत्वांच्या जीवनचरित्रातून आपण सर्वांनी काहीतरी शिकावं. परीक्षांच्या मार्कांवर नुसते अवलंबून न राहता आपलं असणारं व्यक्तिमत्व अधिक प्रफुल्लित करणं, आपल्या अंगी असणाऱ्या कलागुणांना वाव देणं हे खरं शिक्षण आणि त्यातूनच आपलं जे काही व्यक्तिमत्व आहे ते घडत राहतं, आपणाला यश प्राप्त होतं. आजच्या या भागाचा उद्देश हाच आहे की परीक्षांमध्ये कमी मार्क्स मिळाले म्हणून अनेक आईवडील नाराज होतात, अनेक विद्यार्थी खचून जातात आणि त्यांचं करिअर आहे ते त्याच ठिकाणी थांबतं. अशा सर्व पालकांनी, अशा विद्यार्थ्यांनी या थोर मोठ्या महापुरुषांचे चरित्र अभ्यासावेत, त्यांच्या चरित्राचे पैलू जे आहेत या पैलूंचा विचार करावा आणि अपयशातून खचून न जाता या अपयशालाच यशाची शिडी कळावी असं मला वाटतं. लास्ट बट not least, शेवटचं परंतु कमी महत्त्वाचं नाही, ते म्हणजे मी सुद्धा 10वीच्या परीक्षेमध्ये गणित विषयात नापास झालेलो आहे. मात्र मला त्यानंतर कधी अडचण आली नाही. मी सुद्धा शिक्षक झालो आणि आज शिक्षक म्हणून कार्यरत आहे. त्यामुळे कोणाच्याही आयुष्यामध्ये जेव्हा अपयश येतं त्या अपयशातून पुढे जाण्याचा मार्ग आपल्याला निश्चितपणे मिळतो. असं म्हणतात की अमावस्या आल्यानंतर पौर्णिमाही येतेच. तशाच पद्धतीने आपल्या जीवनात आलेलं जे काही अपयश आहे हे अपयश झाकाळून काढण्याची मोठी संधी आपल्याला मिळते आणि या मोठ्या संधीच्या प्रतीक्षेमध्ये प्रत्येकाने पुढे पुढे जाण्यासाठी, यशाची पायरी चढण्यासाठी कठोर मेहनत करावी, हेच अपयशाला झाकाळून काढण्याचा एक मोठा मार्ग आहे. कवयित्री आसावरी काकडे यांच्या त्या कवितेतलीच शेवटचं जो काही कडवं आहे या शेवटच्या कडव्याने आपण याचा समारोप करूया. झरा लागेलच तेथे खोद आणखी जरासे, उमेदीने जगण्याला बळ लागते थोडेसे, उमेदीने जगण्याला बळ लागते थोडेसे. धन्यवाद. ज्ञानम यूट्यूब चॅनलला आपण निश्चितपणे लाईक आणि सबस्क्राईब करा. Thank you.